यांनी वारंवार आमच्या विनंतीला, मी निधीसाठी प्रत्येक वेळेला मी जात होतो त्यांच्याकडे. आणि मगाशी अनिकेतनी या ठिकाणी मोरबे धरणाचा विषय काढला. साहेब, या ठिकाणी अंतिम प्रस्ताव त्या ठिकाणी आला होता. त्यावेळेला तत्कालीन महापौर संजीव नाईक साहेब त्या ठिकाणी पळून गेले व्यासपीठावर आणि मी बसलो. साहेब, मला आठवते की राजू शिंदे हा आता भाजपमध्ये आहे, तो माझ्या डोक्यावर उचलला राजदंड आणि मारतो तुझ्या डोक्यात. मी मला तुला जर मारून काही मला मिळत असेल तर बॅलन्स मार बरं. मी त्या ठिकाणी संयम ठेवला आणि प्रत्येक सदस्यांनी जे प्रश्न उपस्थित केले होते त्याचं उत्तर मान तत्कालीन आयुक्त कैलासवासी सोनी साहेबांनी त्या ठिकाणी दिले आणि अंतिम अंतिम प्रस्ताव मोरबेचा हा पीठासन अधिकारी म्हणून मी मंजूर केला. म्हणून या ठिकाणी मी आवर्जून लोकांना आज सांगतो. परंतु याबाबत मी कधीही महा खासदार साहेब, आपणही महापौर, आपल्यालाही माहिती आहे, मी कधीही या बाबतीत गवगवा केलेला नाही. जे आपल्याला परमेश्वराने संधी दिली लोकांचं काम करण्याची, ती प्रामाणिकपणे आपण काम केलेलं आहे आणि करत राहू. या ठिकाणी मगाशी अनिकेतनी सांगितलं की दोन हजार मध्ये माझा श दोन हजार दहा मध्ये शंभर मतांनी पराभव झाला, परंतु मी खचलो नाही. संध्याकाळी सकाळी दुपारी रिझल्ट आला, संध्याकाळी मी ऑफिसवर गेलो, कार्यकर्त्यांना मी सांगितलं का तुम्हीही खचून जाऊ नका, आपण याचा निश्चितच पुढल्या वर्षी व्याजासहित आपण पंधरामध्ये आपण याचा बदला घेऊ. आणि त्याचप्रमाणे लेडीज वार्ड झाला, माझ्या सौभाग्यवतींनी समोरच्या समोरच्या उमेदवारीचं डिपॉझिट जप्त करून अख्ख्या नव्या मुंबईमध्ये जो लीड मिळाला अठराशे सत्याहत्तर, तो अठराशे सत्याहत्तर कुठल्याही उमेदवाराला त्या ठिकाणी लीड मिळाली अशा भरघोस मताने माझी पत्नी त्या ठिकाणी निवडून आली. आणि गेल्या.